तर मी भावाच्या गाडीतून बघा, आज माझ्या भावाने गाडी घेतली आहे तर मला खूप आनंद होतो आहे. तर चला मंदिरात जाऊन येऊया. इकडनं आम्ही आता गेलो, ते खूप सुंदर आणि छान मंदिर आहे, तुम्ही पण एकदा नक्की जा. त्रिमंदिर म्हणून आहे इथे, जैन लोकांचं मंदिर आहे, पण खूप मस्त आणि प्रशस्त आहे. पहिली गर्दी नसायची पण आता खूप गर्दी असते ह्याच्यामध्ये. तुम्ही नक्की विजिट करा. इथे बघा पूर्ण मार्बलमध्ये बनलेलं आहे आणि खूप सुंदर आणि छान आणि शांत वाटतं. पण आता गर्दी झाली, मी तुम्हाला गर्दी दाखवत नाही. पहिलं आता स्टार्टिंगला गर्दी नव्हती. हे बघा एवढे मोठे मोठे हत्ती, इतके सुंदर प्रशस्त कोरीव काम केलेले नाही बघा. आणि हा आता ह्याला योगा करायचा आहे आणि योगा करून हा म्हणतोय माझा फोटो काढ. ह्याला म्हणजे असं मोकळं असं आमच्याकडे आजूबाजूला कुठे भेटणारच नाही, पण हे मंदिर ना इतकं छान आहे आणि खूप मस्त वाटतं. पण आता इथे पण गर्दी व्हायला लागली आहे. हे बघा श्री पद्मावती देवी, म्हणजे असं वेगवेगळे सगळे देव आहेत. पद्मनाथ भगवान, श्री पद्मनाथ भगवानजी. आणि हे बघा किती मोठा हॉल आणि प्रशस्त हॉल आहे, पूर्ण मार्बलचा आहे. थंड थंड वाटतं, एवढं मोठं झुंबर आहे, लाइटिंग काम चांगलं आहे. आणि इथे फोटो पण काढून देतात, म्हणून मी इथे व्हिडिओ काढलाय, नाही तर कुठे कुठे व्हिडिओ काढून देत नाही. बघा आपले नंदीजी आणि इकडे हनुमानजी आहेत, श्री हनुमानजी आपले. इथं पार्वती माता आहे, शंकर भगवानजी आहेत, गणपती बाप्पा पण आहेत आपले. आणि आता सगळे देवादेवींची मूर्ती लावली आहेत इथे. पार्श्वनाथ भगवान, पद्मश्री भगवान, ते सगळं. परत आता इथं चंद्रनाथ देव, हे सगळं म्हणजे. आणि हे खूप मोठी प्रशस्त म्हणजे ह्या मूर्तीसमोर आपण एकदम मुंगीसारखं दिसतो, पण इथे इतकं शांत आणि छान वाटतं ना, खूपच मस्त. हे पंचमुखी दक्षिणी देवी आहे. परत आणखीन म्हणजे इथे सगळे मधी मधी लोकं येत होते. खूप मस्त. आणि अजितनाथ भगवान आहेत, ऋषभदेव भगवान, इथे श्रीनाथजी भगवान, योगेश्वर श्रीकृष्ण भगवान, तिरुपती भगवान, गरुडदेव भगवान, असं हे सगळे देव आहेत इथे लिहिलेले. म्हणजे मी तुम्हाला नावं वाचून दाखवते. इथे हिंदीमध्ये लिहिलेलं आहे त्यांनी, कारण की इथे ते जैन लोकांचंच आहे. खूप मस्त आणि इथे इतकं छान आणि थंड आणि प्रशस्त आणि खूप मोठं आहे. मला कॅमेऱ्यामध्ये दाखवता येत नाही आहे. परत इकडे आपली तुळजाभवानी वगैरे पण आहे सगळं माता. परत आणखीन.